नमस्कार, मी सौरभ शिंदे आपल्या Ambegaon Vartaमध्ये सर्व मतदारांचे मी स्वागत करतो. खरं तर आज निवडणुकीची रणधुमाळी वाजलेली आहे, पण नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये एकूण सतरा प्रभागामध्ये उमेदवार कसा असला पाहिजे या संदर्भामध्ये आपण थेट मतदारांच्या त्या ठिकाणी गेलो, संपर्कात जाऊन त्यांची आपण मतं जाणून घेणार आहे. आपल्या समोर तिथे बाबा आहेत. बाबा, उमेदवार कसा असला पाहिजे? तुमचं नाव काय?
मारुती होण्याचे थोरात.
उमेदवार कसा असला पाहिजे?
होतकरू पाहिजे, काम करणारा पाहिजे, चांगलं पाहिजे.
उमेदवार कसा असला पाहिजे?
चांगला पाहिजे.
बर, आता कोणत्या प्रभागामध्ये तुम्ही? खानवस्ती खानवस्तीच्या एरियामध्ये का राहता?
खानवस्तीच्या एरियामध्ये.
आता तुम्हाला ग्रामपंचायत बरोबर बरोबर होती की नगर नगरपंचायत वाटती चांगली?
मंचर नगर पंचायत पंचायत चांगली वाटते.
पण कशामुळे चांगली वाटती?
काम करणार असल्यानंतर कामं व्यवस्थित वेळच्या वेळेत होतात, कामं जे पाहिजे आपल्याला ते वस्तू लगेच आवडतात मिळतात. याच्यामुळे आपण म्हणतो की नगरपंचायत असावी.
बरं, आता महत्वाचा प्रश्न आहे की नगरसेवक कसा असला पाहिजे तुमच्या मते? की तुमच्या अभोवताली फिरणारा नगरसेवक पाहिजे की काम करणारा नगरसेवक पाहिजे?
काम करणारा पाहिजे, फेर जवळ फिरणारा नसला त्याला पण काम करायला पाहिजे.
बर,
आपण जर गेलो विचारायला तर काम त्यांनी केलंच पाहिजे, पण आपलं काम झालं पाहिजे, असं आपलं म्हणणं आहे, दुसरं बाकी नाही काही.
हा, बर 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 बर. तुम्ही कुठले बाबा?
निगडवाडी निगडवाडी जगन्नाथ भाऊ पठारे,
नाव? बर, ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत बरी होती?
नगरपंचायत
का बरं?
म्हणजे कामं होतात चांगली.
काम होतात का?
हां.
बरं, प्रशासकीय कालावधीमध्ये एकशे पंचवीस कोटी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या काळामध्ये आणला, तर तुम्ही याच्यावर समाधानी आहे का?
समजलं.
समाधानी आहे का?
हां.
आपण प्रभाग क्रमांक चार आणि सहाच्या त्या ठिकाणी आलेलो आहेत. आपल्या समवेत महिला उमेदवार महिला मतदार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नगरसेवक कसा असला पाहिजे. नमस्कार ताई, का नगरसेवक कसा असला पाहिजे तुमच्या मते?
नमस्कार. नगरसेवक एकदम छान, गोरगरिबांना मदत करणारा, धावून येणारा असा आम्हाला पाहिजे नाही.
सध्या या वार्डामध्ये, या प्रभागामध्ये?
या वार्डामध्ये दत्ता गांजाळे एकच नंबर, यांची खूप हवा आहे. आता त्यांच्या मिसेस आहेत, तर मला वाटतं की त्यांनी निवडून यावं, कारण त्यांनी कोरोना काळामध्ये भरपूर जणांना, गोरगरिबांना भरपूर अशी मदत केलेली आहे. मी तर त्यांनाच मतदान करणार.
बरं बरं. तर महत्वाचा प्रश्न असा आहे की आत्ताचे जे नगरसेवक आहेत की ते तुमच्या अवतीभोवती फिरणारे हवे की काम करणारे हवे?
काम करणारे पाहिजे नाही.
बरं, काम करणारे. आता पण प्रशासकीय काळामध्ये सुद्धा त्यावेळेच्या सीओनी म्हणजे आत्ताच्या सीओनी एकशे पंचवीस कोटीची कामं केली, त्याच्यावर तुम्ही समाधानी?
नाही समाधानी.
म्हणजे अजून विकास झाला पाहिजे.
अजून विकास झाला पाहिजे. नाही आता नगरपंचायत होणार आहे तर यांनी कर वाढलेला आहे, आनंद झालाय पण कर वाढलाय जरा थोडे, आम्ही जनता जरा थोडी असमाधानी आहे, एवढे कर नाही वाढवायला पाहिजे नाहीत.
बरं. आणि महत्वाचा अजून एक प्रश्न आहे की आता विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका दोन वर्षापूर्वी झाल्या, तर तुमचे जे उमेदवार आपण तुम्ही त्या ठिकाणी मतदान केले ते तुमच्या संपर्कात आहे का?
आमदार खासदार संपर्कात नाहीये, त्यांच्या कामावर समाधानी समाधानी आहात का नाही?
नाही येत. नाही. अं,
तटस्थ तटस्थ भूमिका त्या ठिकाणी तुम्हाला दिसतेय. तर हा शेवटचा प्रश्न आहे की ग्रामपंचायत बरी आहे की नगरपंचायत बरी आहे? का नगरपंचायत बरी आहे.
नगरपंचायत बरी आहे. पंचायत हो.
कशामुळे तुम्हाला वाटतं की नगरपंचायत बरी? विकासाच्या बाबतीत.
विकासाच्या बाबतीत नाही सांगू शकत.
बरं, त्यानंतर आपण नगरपंचायतच्या भागामध्ये त्या ठिकाणी आलो आहेत. नमस्कार बाबा, तुम्हाला मतदार या नात्याने हा प्रश्न आहे की उमेदवार कसा असला पाहिजे?
चांगलं असलं पाहिजे, काम करणारा असलं पाहिजे, बरोबर.
काम करणारा असला पाहिजे. बरं, काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून, नगरसेवकांकडून?
आपल्याला काय अपेक्षा, ते सगळे कामं चांगली बिगली केली म्हणजे बरं असतं ना.
बरं,
हा, हे गावाचा विकास विकास सगळ्या जास्त करून सगळ्याला घेऊन चालणारा माणूस असं पाहिजे.
तुम तुमचा प्रभाग कोणता आहे?
प्रभाग म्हणजे म्हणताच ना.
हा, पण वार्ड कोणता आहे? वार्ड दहा नंबर प्रभागामध्ये का तुम्ही बाबा?
दहा. हा,
आम्ही दोन नंबर वाढतो.
दोन मध्ये. आता सध्या कोणाची हवा आहे?
आता सगळ्यांची धावा चालली आहे.
पण तरी वातावरण कोणाचं चांगलं आहे?
असं काय असं सांगता नाही येत ना, मग सगळ्यांचं बरं आहे. हा, तसं काय नाही.
बरं, ग्रामपंचायत चांगली होती का नगरपंचायत चांगली होती?
आता ते चालू होतं ग्रामपंचायत पहिले चांगलीच होती, पण आता हे नवीन चालू आहे ना, तर बघा नाही का पुढचं अजून ते माहित नाही अजून तेवढा.
बर, तर आता एक निवडणुकीच्या काळामध्ये सगळे जे इच्छुक उमेदवार आहेत ते तुमच्या दारीमध्ये येणार, बरोबर?
हा हा बरोबर.
पण तुमच्या दारामध्ये आसपास फिरणारा नगरसेवक हवा की काम करणारा नगरसेवक हवा?
आ- आपल्या नवरचा जवळ आसपास फिरणारा नवर असताना काम करणारा माणूस पाहिजे असं आहे. हा.
गावाला विकास व्हायला पाहिजे, गावाचा विकास व्हायला पाहिजे.
हा. बाकी काय
बरं, याच्या आधी विकास नव्हता झाला का?
काय नाही, काय चालू आहे.
चालू आहे, विकासही चालू आहे, विकासही चालू आहे, असं नाही काय नाही म्हणता असं नाही, चालू आहे तसं आहे काय, तसं काय हे नाही.
बरं, ग्रामपंचायत ज्यावेळेस होती त्याच्यानंतर प्रशासकीय काळ आला, म्हणजे त्या ठिकाणी नगरपंचायत झाल्यानंतर एक कालावधीमध्ये प्रशासकीय विभाग होता, म्हणजे शासनाचा अंडरकोच होता, त्यावेळेस सीओनी एकशे पंचवीस कोटीचा निधी आणला, तर त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हा ठीक आहे, बरं आहे ते.
बरं आहे,
हा, तसं काय नाही सगळं.
म्हणजे नगरपंचायत असली पाहिजे.
हा, नगरबद्दल तर होणारच आहे ना, होण- चांगलंच आहे समजा.
चांगलं.
हा बरोबर आहे.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये आलेलो आहेत. प्रभाग क्रमांक दोन चे जे मतदार आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नगरसेवक कसा असला पाहिजे. नमस्कार दादा, अं, तुमच्या मते नगरसेवकच्या निवडणुका त्या ठिकाणी आल्या नगरपंचायतच्या, नगरसेवक कसा असला पाहिजे?
नमस्कार. नगरसेवक एक पारदर्शक व्यक्ती असावा, समाजाची कार्य करणारा असावा, गोरगरिबांपर्यंत पोहोचून त्यांच्या आडे अडचणी दूर करणारा असावा.
बर बर. सध्या वातावरणामध्ये तुम्ही आता पाहताय अजून तिकीट लोकांचं फायनल झालं नाहीये, परंतु सध्या कोणाची हवा वाटते तुम्हाला? का सांगता येत नाही का काय?
नाही, तसं काही सांगू शकत नाही. उमेदवार जाहीर झाल्यावरती परत एखादा बाईट बाईट देऊ आम्ही त्या उमेदवाराविषयी आणि सांगू की कोण उमेदवार कसा आहे काय ते आम्ही.
बर. हा. बर, नगरसेवक तुमच्या अवतीभोवती फिरणारा हवा की काम करणारा हवा?
नाही, आमच्याकडे आला नाही तरी चालेल, पण समाजाचे कार्य परिपूर्णतेने त्यांनी करावा. आम्हाला समजलं पाहिजे की हा कार्य परिपूर्णतेने करतोय, त्या व्यक्तीने कार्य केलेत पदावरती बसून.
मग ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत बरी?
नाही, डेव्हलप होतोय मंचर, सगळ्या आजूबाजूच्या गावांना एकत्रित घेऊन मंचर डेव्हलप होतंय आणि न नगराध्यक्ष ही मोठी पदवी भेटली आहे एक तालुक्यासाठी, आपल्या मंचर गावासाठी.
आता अं, प्रशासकीय काळ होता, तर त्या प्रशासकीय काळामध्ये अं, एकशे पंचवीस कोटीची कामं प्रशासकीय काळामध्ये झाली, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
हो हो समाधानी आहे ना, छान आहे. आता विरोधी पक्षातून वेगवेगळं बोलणारे पण असतात, पण आम्ही पाहतोय कामं चालल्यात. नगरपंचायतचं काम एवढं मोठं झालंय, डेव्हलप झाली आहे, दोन दोन बिल्डिंगी उभ्या राहतात. अं, येणाऱ्या व्यापारी वर्गाला तिथे जागा भेटली आहे, नवीन व्यापार तिथे येऊ शकतो, उद्योगधंदे वाढू शकतात.
बरं दादा काय सांगता, कसा असला पाहिजे नगरसेवक?
नमस्कार. नगरसेवक तेच सांगितलं ना, सर्व समावेशकच पाहिजे आणि ज्याला समाजाची काम करण्याची तळमळ पाहिजे असंच पाहिजे. उग नावासाठी निवडून जायचं, नंतर कुठंतरी कोपऱ्याला जाऊन बसायचं असं नकोय. समाजासाठी धडपड करणाराच पाहिजे, समाजाची त्याला तळमळ पाहिजे, समाजाबद्दल काम करण्याची त्याची आत्मीयता पाहिजे.
बरं. पण आता तुम्हाला काय वाटतं की ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत बरी आहे?
आता नगरपंचायत व्हायची, नगरपंचायत आल्यावर कळल काय काय कार्यक्रम चालते त्यांचे ते.
बरं बरं म्हणजे ग्रामपंचायतचा अनुभव आहे पण नगरपंचायतचा एवढा अनुभव नाहीये.
आता नाहीच ना, इथं कुठं पहिल्यांदाच आहे ना.
हा, हा.
हा.
अं, आता हा महत्वाचा प्रश्न आहे की विधानसभा आणि लोकसभेचे उमेदवार आपण निवडून दिल्यानंतर आता तुमच्या संपर्कात आहे का ते लोकप्रतिनिधी?
आहेत ना.
आहेत का संपर्कात? बरं, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
त्यांच्या कामावर समाधान आहे, पण खालची पातळीची लोक, खालच्या लोक आहेत ते बरोबर नाहीत.
बरं.
आज जे काही सगळे पैशावाल्या मागच पाठीमागे लोक चालतात, ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच उमेदवारी देतात. म्हणजे सर्वसामान्य काय सर्वसामान्य काय निवडणुका लढवायच्याच नाही का असा विचार पडतो. म्हणजे सर्वसामान्यांना ही निवडणूक उभंच राहावं नाही अशी परिस्थिती झालेली. कारण परिस्थिती आहे ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच उमेदवारी दिली जाते आणि सर्वसामान्यांचा जो दबलेला आवाज आहे त्याला काही न्याय मिळत नाही.
बरं, आता महत्वाचा प्रश्न आहे की तुम्हाला नगरसेवक कसा हवा आहे, की तुमच्या सुखदुःखात येणारा हवा की काम करणारा हवा?
काम करणारा पण असला पाहिजे. आता न- आता तर काय पहिले ग्रामपंचायतच्या वेळेला कोणी अडाणी असले तरी ते ग्रामपंचायत चालू होती, पण आता नगरसेवक असा पाहिजे कसं की क्लास वन ऑफिसर आहेत आता समोर, जे शिव ते क्ला क्लास वन ऑफिसर आहेत, त्यांच्या तोडीचाच माणूस, म्हणजे ते ते शिकलेलीच पाहिजे, शिकलेले पाहिजे, त्याच्यातलं ज्ञान असलं पाहिजे, कॉम्प्युटरचं ज्ञान असलं पाहिजे. आणि समोर त्याला कामं करण्याचे समोर शिव जे क- प्रशासकामध्ये प्रशासनामध्ये जे आता अधिकारी आहेत त्यांचं कामकाज कशा पद्धती त्यांना त्या पद्धतीच्या तोडीचाच अ, अ, नगराध्यक्ष असला पाहिजे. आणि नगराध्यक्ष असला तो पण सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चालणारा असला पाहिजे. नगराध्यक्ष पण शिकलेला पाहिजे आणि तो पण सर्वसामान्यामधला पाहिजे. आणि आजकाल परिस्थिती अशी की ज्याच्याकडे पैसा आहे तेच अ, पुढे पुढे चालले जातात, सर्वसामान्यांचा आवाज दाबला जातो. सर्वसामान्य म्हणजे मोठ्यांच्या याच्याखाली दडपला जातो आवाज. मग आवाज दडपला नाही पाहिजे, याच्यासाठी सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चालणारा आणि सुशिक्षित आणि अ, त्या लेवलला माणूस चालणारा जे प्रशासक आहे त्याच्याबद्दल अ, अनुभव असलाच पाहिजे, त्याच्याबद्दल तोडीनं त्याचा अभ्यास असला पाहिजे, ते कॉम्प्युटर अस ते कॉम्प्युटर त्याचं झालेलं असलं पाहिजे. अशा पद्धतीने
बरं बरं. हा महत्त्वाचा अजून एक प्रश्न आहे की तुम्ही आता ज्यावेळेस अ, मंचर ग्रामपंचायत होती आणि नंतर अ, नगरपंचायत झाली, तर त्या काळामध्ये प्रशासकीय अ, काळामध्ये अ, त्यावेळेस सीओनी एकशे पंचवीस कोटीचा निधी आणला, तर त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
त्याच्यावर समाधानी एकशे पंचवीस कोटी आणून नाही दीडशे कोटी आणू, पण ते काम दीडशे कोटीचं किती झालं आणि एकशे पंचवीस कोटी झालं, तुमचं दहा कोटीचं काम केलं चांगलं का एकशे पंचवीस कोटी काम काम कशा पद्धतीचं झालं ते महत्त्वाचं आहे. निधी आणून ते काम कशा पद्धतीचं झालं ते महत्त्वाचं आहे. त्या कामाबद्दल कोणी विचारायला तयार नाही.
बरं, मग महत्त्वाचा प्रश्न आहे की ग्रामपंचायत बरी आहे की नगरपंचायत?
ग्रामपंचायत माझ्या दृष्टीने बरी पाहिजे सर्वसामान्य. ब- नगरपंचायतने आल्या कारण नुकसान झालं. नगरपंचायतीने खाली निधी भरपूर मिळतो, पण निधीचा वापर कशा पद्धतीने झाला त्याचा कोणी विचारच करत नाही.
कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे आम्हाला. हा, आरक्षण पाहिजे.
कार्यक्षम पाहिजे. बरं, प्रभाग सतरामध्ये त्यावेळेस ग्रामपंचायत होती, बरोबर? तर ग्रामपंचायत मध्ये कामं झाली का त्यावेळेस?
कामं झाली ना.
त्यावेळेस ग्रामपंचायत असताना मग आता नगरपंचायत बरी आहे की ग्रामपंचायत बरी आहे?
झाली झाली. आता बा आता नगर नगर पंचायत आहे चालले.
बरं.
नगर पंचायत होणार ना. <laughs>
मग आता तुम्हाला निवडणूक येणार आहे, आता समोर येणार आहे, बरोबर? तर नगरसेवक तुम्हाला हा तुमच्या सुखदुःखात जवळपास फिरणारा हवा की काम करणार जास्त महत्वाचं वाटतं?
हा, हा, काम.
बरं बरं.